डी केदार केला आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडेचं मार्गदर्शनमध्ये त्या गुन्ह्याचा तपास केला त्याच्यामध्ये त्या बॉडीची ओळख पटवण्यात आली आणि त्याच्या आम्ही पुढे तपास केला ज्याच्यामध्ये नागेशिया या आरोपी या नागेशियाची ओळख पटली त्यामध्ये रवी कुरा विष्णु सिंग याला आपण सध्या अटक केलेली आहे त्याला आपण कटनी रेल्वे स्टेशन मध्य प्रदेश येथील अटक केलेली आहे त्याच्यामध्ये मयत आणि आरोपी हे मूळचे राहणारे छत्तीसगड मधले आहेत ते सध्या काही मजुरी कामाच्या निमित्ताने भिवंडी येथे राहण्यासाठी आले होते त्यांच्यामध्ये काय दारू केल्यानंतर किंवा काय मद्यपान केल्यानंतर त्याच्यात वाद झाला त्या वादाचं पुनर्वसन त्यांच्या गुणामध्ये झालेलं आहे त्या अनुषंगानं आमच्या टीमनं तपास केली よかった。